Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनी इंदापूर तहसील कार्यालयासमोर लासुर्णे येथील खरात कुटुंब करणार आत्मदहन. आप्पा सदाशिव खरात वय साठ वर्ष हे शेतकरी संपूर्ण खरात कुटुंब परिवार दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी इंदापूर तहसील कार्यालयासमोर आत्मदहन करणार आहोत असे जाहीर केले आहे. शेतातील पिकाचे नुकसान करून दादागिरी व शासकीय अधिकाऱ्याला हाताशी धरून संगनमताने कार्यालयात जमा केलेली कागदपत्रे गहाळ करून शेतातून रस्ता काढला असल्या कारणाने व दादागिरी व आरेरावीची भाषा करून जीवे मारण्याची धमकी देऊन रस्ता माझ्या शेतातून करू पाहणारे योगेश भिकोबा घुले, नागेश भिकोबा घुले, योगेश घुले यांची पत्नी, त्याप्रमाणे शकुंतला भिकोबा घुले, योगेश घुले यांचा मुलगा तसेच नागेश घुले यांचा मुलगा यांच्यावरती दोन हजार एकोणीस पासून वेगवेगळे पोलीस तक्रारी दाखल केलेल्या आहेत. पंचवीस पाच दोन हजार वीस रोजी वालचंदनगर पोलीस स्टेशन येथे कलम एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे एकोणपन्नास, दोनशे एकोणऐंशी, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम एकोणवीसशे एकोणनव्वद, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम दोन हजार पंधरा प्रमाणे गुन्हे दाखल आहेत. असे असतानाही आम्हाला जीवे मारण्याची धमकी देऊन आमच्या शेतातून रस्ता काढू पाहत असलेले घुले यांच्यावरती कुठलीही योग्य कारवाई होत नसल्या कारणाने आम्ही आत्मदहन करणार आहोत. शासकीय कार्यालयात कागदपत्रे जमा केलेली गहाळ करून चुकीचा निकाल दिल्याने वेळोवेळी तसे पुरावेही आपल्या कार्यालयाकडे दिले आहेत असे सांगितले. नकाशामध्ये रस्ता नसल्याबाबतचा चालू पुरावा देऊनही माझ्या क्षेत्रातील पेरूची फळबाग, नारळाची झाडे, आंब्याची झाडे, सागाची झाडे व इतर झाडे असे नुकसान करून रस्ता काढल्यास माझे अतोनात नुकसान होणार आहे. तसे पुरावे आपल्या कार्यालयाकडे जमा केलेले असताना देखील योग्य तो निर्णय निकाल न झाल्याने मी माझ्या कुटुंबियावर उपासमारीची वेळ अस-, येत असल्या कारणाने संपूर्ण कुटुंबासह मी आपल्या कार्यालयासमोर आत्मदहन करणार असल्याचे जाहीर केले. विश्व ट्वेंटी फोर न्यूज करिता प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण लासुर्णे गावात पोहोचलेलो आहोत. या ठिकाणी अ, एक शेतकरी आहेत आणि त्या शेतकऱ्यांचं आज आपल्याला एक निवेदन मिळालं होतं की सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सदरील शेतकरी तहसील कार्यालयासमोर आत्मदहन करणार होते आणि त्या स- अनुषंगानं आपण त्या शेतकऱ्याशी चर्चा करण्यासाठी या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. नमस्कार साहेब.
नमस्ते साहेब.
तुमचं आजचं जे आम्ही निवेदन पाहिलेलं आहे, तुम्ही सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आत्मदहन करणार आहात, तर काय नेमका आत्मदहन करण्याच्या पाठीमागला आपला उद्देश काय आहे?
हा, आत्मदानच. हो हो. काय झालंय माहिती आहे का साहेब, आमची जी कागदपत्र आहे ती सगळी तहसीलदार कचेरीतनं किंवा इथून ज्या ज्या ठिकाणी आम्ही जे अ, दाखल केले ते तिथले तहसीलदार आणि प्रांत ऑफिसमधली कागदपत्र गहाळ करून निकाल काढलेला आहे. सदरचे अ, जे अधिकारी होते ज्यांनी म- रस्ता मागणी केलेला आहे त्याचे ते नातेवाईक असल्यामुळं सदरचे आम्हाला त्या न्याय मिळाला नाही. त्याबाबत हे तहसीलदार कचेरीत जे दाखल केले ते कागदपत्र, हे ज्या अ, कागदपत्र दाखल केल्यानंतर हे ह्याच्यावरती कागदपत्र दाखल केले व ह्याच्यावरती सतरा नंबर पानावरती सदरच्या व्यक्तीने शासकीय कागदात खाडाखोड करून नकाशा रस्ता नसताना रस्ता दाखवलेला आहे. एवढंच नाही, ज्यावेळेस गाव कामगार तलाठी लासूर इथं समक्ष प्रत्यक्ष पाहणीला आला होता सुरुवातीला, त्यावेळेस त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की ह्या ह्याच्यात नकाशात सदरचा रस्ता दिसून येत नाही व सदर नारळाची आंब्याची झाडे आहेत. हा पंचनामा अकरा तीन दोन हजार एकोणीस रोजी झालेला आहे. परत तहसीलदार ज्यावेळेस परत पंच नोटीस देऊन आले समक्ष पाहणीला, त्यावेळेस त्यांनी बी पंचनामा केला. तर पंचनाम्यात त्यांनी बी असं म्हटलेलं आहे की सदरच्या सदरच्या गटात रस्ता दिसून येत नाही म्हणून. असे
एक मिनिट, ही जी जमीन आहे ही तुम्ही खरेदी केलेली आहे की वडील?
हा स नाही नाही सदरची जमीन ही वडीलपार्जित आहे, वडिलांच्या नावावरती आहे. सदरची हे वडील आहेत, हे वडिलांच्या नावावरती आहे.
हे वडील आहेत ना?
आणि असे असताना सदरच्या व्यक्तींनी ह्याच्यात ह्या क्षेत्रात दोन हिस्से आहेत. एक दोन पूर्व पश्चिम बाजूला एक एकर बेचाळीस त्रेचाळीस गुंठ्याचा आणि पूर्व बाजूला एक बेचाळीस गुंठ्याचा. असं असताना मी आमच्या चुलत्याच्याकडनं सदरची जमीन पश्चिम बाजूची तेवीस गुंठे घेतली आणि सदरच्या लगतच्या गटधारकांनी का चारशे सत्तावीस नंबर आहे त्यांनी आईच्या नावावरती सतरा गुंठे घेतली आणि पोट खराब तीन वीस गुंठे घेऊन सदरच्या क्षेत्राने रस्ता अस्तित्वात असल्याचा बनाव करून सदरचे प्रकरण दोन हजार एकोणीस रोजी दाखल केले. त्याबाबतचे जे लगतचे गटधारक आहे चारशे सदोतीस आणि अडोतीस ह्यांनी मला जे संमतीपत्र दिलं किंवा प्रतिज्ञापत्र दिलं, सदरचे प्रतिज्ञापत्र गहाळ केलेले आहे. आणि गहाळ करून सदरचे मी ज्यावेळेस चौकशी ज्यावेळेस मी इंदापूरवरनं सदरचे कागदपत्र कार्यालयातून काढली त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की ह्या कार्यालयात की मी दिलेली कागदपत्र गहाळ झालेली आहेत. सदरचा निकाल तर झालेला होता. ह्याबाबत मला ज्यावेळेस कागदपत्र काढण्यासाठी गेलो असता मला लगेच मिळालं नाही. एक आठ पंधरा दिवस नसते हेलपाटे मारण्यातच गेले. मग मी पटकीने सदरचं प्रकरण वकिलांशी चर्चा करून मी बारामती कोर्टाकडे धाव बारामती तहसील कार्यालयाकडे धाव घेतली. पण सदरचे वकिलामार्फत प्रकरण दाखल केलं. पण दाखल केल्यानंतर तिथं बी असं झालं की सदर मा तहसीलदार प्रांत अधिकाऱ्यांनी मागचा शेरा मारून मागचा आदेश कायम केलेला आहे. त्याबाबतची कागदपत्र शहानिशा केली नव्हती आणि नाही. सदरचं आमचे वडील आप्पा सदाशिव खरात ह्या खरेदीशी पश्चिम बाजूला असलेल्या खरेदीशी काही एक संबंध कधी नव्हता नाही. ही सदरची घटना आणि ही सदरची बाब पाच वर्षांनी आता पुढच्या महिन्यात पाच वर्ष होतील.
सदरची गोष्ट पाच वर्ष होतील की या उघडकीस आलेली नाही. मंडल अधिकाऱ्याला मी म्हटलं जी परिस्थिती आहे ती स्पष्ट कागदीपत्री मांडा, नाहीतर मला आपल्या कार्यालयासमोर आत्मदहन करावं लागेल. सदरच्या व्यक्तींनी चार ते पाच वेळा रस्ता काढण्याचा प्रयत्न केला, पण तो आणून आम्ही पडलेला. सदरची नारळाची झाडं, आंब्याची झाडं असताना ह्यांनी सदरच्या व्यक्तींनी झाडांना औषध टाकून झाडं जाळली. त्याबाबतची पोलीस स्टेशनला तक्रारही दिली आम्ही. नंतर परत मारहाण केली मारहाण केली त्याबाबतची तक्रार दिली आणि सदरच्या पोलीस स्टेशनशी संगनमत करून सदरच्या व्यक्तीने आमच्यावरती भाऊबंधू, माझे वडील किंवा इतर मुलगा यांच्यावरती को केस दाखल करून इंदापुरात कोर्टात केस दाखल केलेले आणि त्याबाबत सगळं सदर पोलीस स्टेशनचा अधिकारी सकाळ केस दाखल केले की दुसऱ्या दिवशी म जंग काय पत ज्या ठिकाणी कामाला आहे त्या ठिकाणी तिथं आले म्हणले तुम्हाला केस जामीन द्यावा लागेल, नाही तर आत टाकावं लागेल.
घरातील सर्वांना मारहाण केली जाते.
तर नाईलाज भीतीपोटी आम्हाला सगळ्या पैशाची तडजोड करून मग जामीन देऊन ते प्रकरण मी हे करावं लागलं. एवढंच नाही, सदरच्या व्यक्तीने आमच्या कारखान्याला ह्या क्षेत्रातला थोडासा ऊस होता अधिक दुसऱ्या क्षेत्रातला, ह्या क्षेत्रातला ऊस कारखान्याला घातल्यानंतर सदरच्या व्यक्तीने काय केलं की कारखान्याला अर्ज दिला आणि पत्र दिलं की सदरचे ऊस पेमेंट देऊ नये म्हणून.
पेमेंट थांबवले,
त्या कारखान्याला आम्ही जवळ दोन महिने हेलपाटे मारले, पण कारखान्याने छत्रपती सहकारी कारखान्याने आम्हाला पेमेंट दिलं नाही. उलट आमचं त तपासणी केले की म्हणले तुम्हाला ह्याच्याकडे जा आणि त्याला भेटा, ह्याला अर्ज करा, असं शेवटी वैतागून मग मला नाईलाजांनी पुणे येथे सहकार आयुक्तालयाकडे धाव घ्यावा लागली आणि धाव घेतल्यानंतर सहकार आयुक्तालयाने एक आदेश काढला आणि पत्र काढलं.
पिळवणूक केली.
त्याबाबतचं पत्र माझ्याकडे आहे. मग पत्र दिल्यानंतर मग सदर कारखान्याने मला दोन तीन दिवसात पेमेंट दिलं. माझं दोन ते तीन महिन्यात अतोनात नुकसान केल्यामुळं सदरचं मी कर्ज उचललेलं शेतीच्या ह्याच्या ते कर्ज फेडता नाही, उलट सदरचा पैसा माझा कोर्टन कचेरीला गेला. पैसा जाऊन सुद्धा न्याय मिळाला नाही. मला अक्षरशः आत्महत्या करण्याशिवाय या लोकांनी आत्महत्या करण्याशिवाय वेळ आणलेली आहे. मला आणि माझे कुटुंब एवढं वैतागलो की अक्षरशः आत्महत्येशिवाय पर्यायच नाही राहिला साहेब. माणूसच नाही खरेदीला आणि अक्षरशः सदरच्या अधिकाऱ्यांनी रस्ता.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.